नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज देशाच्या सर्वोच्च पदाचे न्यायमूर्ती गवई यांचा आज राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांनी शपथविधी करून 52वे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी त्यांनी आज आपलं पदाचं ग्रहण केलं. अत्यंत महत्त्वाचा आजचा दिवस आहे. गवई हे आंबेडकरवादी विचाराचे आणि दलित समाजाचे पहिले असे हे सर्वोच्च न्यायमूर्ती आहे. स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली तरी अजून दलित समाजाचा न्यायमूर्ती हा सर्वोच्च न्यायालयाच्या पदी बसला नव्हता. आज त्यांची शपथविधी होऊन एक चांगल्या पर्वाला सुरुवात झालेली आहे आणि देशाला आंबेडकरवादी विचाराचं एक प्रामाणिक असं नेतृत्व मिळालेलं आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. महाराष्ट्राचे अमरावती जिल्ह्यातील जे गवई साहेब आहेत आणि अमरावती जिल्ह्याचे नवरत्नाची खाण आहे आणि तिथून ते पुढे शिकून आज देशाचे सर्वोच्च न्यायाधीश म्हणून पुढे आलेले आहेत. त्यांना 6 महिन्याचा काळ मिळणार आहे आणि अत्यंत महत्त्वाचे खटले हे त्यांच्या पुढं येणार आहे. आज देशाची लोकशाही धोक्यात आल्याचं चित्र आहे आणि अनेक खटले की जे दिशा देणारे आहेत आणि ते खटले त्यांच्या पुढे येणार आहेत. 6 महिन्यामध्ये ते कशा प्रकारे निकाल देतात, कशा प्रकारे लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करतात हे आपल्याला बघणं प्राप्त ठरणार आहे. देशाच्या सर्वोच्च अशा राष्ट्रपती मुर्मू मॅडम ह्या आदिवासी समाजातनं येतात आणि त्या पदावर बसल्यानंतर त्यांनी या देशाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींना, या देशाच्या न्यायमूर्तींना आव्हान केलं होतं की अनावश्यक खटल्यामध्ये काय अनेक लोक जी बाधित आहेत, ती जेलमध्ये आहेत, त्यांच्यावर पैसे नसल्यामुळे म्हणा, अशी लोक खितपत पडतायत आणि म्हणून न्यायपालिकेने आपल्या असलेले जे खटले आहेत त्याचा निपटारा लवकर करा. आणि त्या पद्धतीनं न्यायमूर्ती मुर्मू यांनी केलेलं आव्हान आणि त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही. परंतु गरीब समाजातनं आलेला गवई साहेब हे त्या दृष्टीनं प्रयत्न करतील आणि देशातील जे काही महत्त्वाचे असे खटले आहेत त्या खटल्यांचा ते निकाल देतील. मग महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जो एक खटला आहे आमदार अपात्रतेचा आणि त्यामुळे महाराष्ट्राचं सरकार गडगडलं, त्या आमदार अपात्रेच्या संदर्भात ते निकाल देतील का? किंवा भारतीय निवडणूक आयोग याच्या विरुद्ध अनेक पक्षांनी भारतातील लोकशाही निकोप वाढीस लागण्यासाठी निवडणुका ह्या EVM मशीनद्वारे न होता मतपत्रिकेद्वारे व्हावी अशी केलेली मागणी आणि त्या संदर्भामध्ये प्रदीर्घ काळामध्ये प्रलंबित असलेला खटला त्याचा निकाल ते 6 महिन्यामध्ये देतात का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या पद्धतीने देशातील जे काही राज्यकर्ते आहेत त्यांना ED CBIच्या वेगवेगळ्या खटल्यामध्ये अडकून त्यांच्यावर काही गोष्टी करण्याचा सरकारनं केलेला प्रयत्न आहे. त्या दृष्टीने ते जे खटले आहेत त्या खटल्यांचा ते निकाल देतात का, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज त्यांचा जो शपथविधी झालेला आहे आणि त्या शपथविधी प्रसंगी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमितभाई शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि त्या मंत्रिमंडळाचे इतर सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत महत्त्वाचा आजचा क्षण आहे. लोकशाहीमध्ये दलित समाजाला म्हणजे सर्वात खालच्या घटकाला सर्वोच्चपदी देण्याचा मान हा मिळालेला आहे आणि त्या दृष्टीनं सर्व जनता ही सरकारला धन्यवाद देते आहे, कारण न्यायपालिका ही स्वतंत्र आहे, निवडणूक आयोग स्वतंत्र आहे आणि त्या दृष्टीनं न्यायपालिका स्वतंत्र भूमिका घेणार काय आणि प्रलंबित खटले ते त्यांचा निकाल लागेल काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्या दृष्टीनं सर्वत्र आंबेडकरी जनता ही आशेने बघत आहे. आणि आंबेडकर यांनी घटनेमध्ये म्हणताना सांगितलं होतं, ही सर्वोच्च घटना आहे, चांगली घटना आहे, पण या घटनेची अंमलबजावणी करणारी माणसं जर चांगली नसली तर त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून त्यांच्या ज्या काही विचारांचा प्रभाव असलेले गवई साहेब हे आज सर्वोच्च पदावर बसलेले आहेत आणि सर्व आंबेडकरी जनता, बहुजन समाजाची जनता त्यांच्याकडे आशेने बघत आहे आणि त्यांच्या निवडीने या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी काहीतरी मोठं कार्य होईल अशी अपेक्षा सर्व जनतेच्या वतीने आहे. सर्व जनता त्यांचं अभिनंदन करत आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.